वाघानं तुम्हाला सांगतो, गबाळ मुलकाचं हाणलं. एक हजार रुपये दिलेलं असलं तर त्याच्यावर शून्य वाढवली ती, म्हणजे दहा हजार, पाच अस पाचशे पाचशे रुपये असलं पाच हजार, पाच हजार असलं तर पन्नास हजार, असं नुसतं आकडं वही टाकली तर. आणि तारखा पण लिहिल्या नाही त्या, आणि एका खाली एक वही लिहिलं आहे. म्हणजे बघायला गेलं तर एवढं घर बांधायला दोन ते तीन लाख रुपये लय झालं. ह्या गड्यानं आठ लाख रुपये हिशोब केला आहे, म्हणजे बाकीचं पाच लाख रुपये ह्यानं गबाळ दाबलं. हिशोब दाखवतो एक आणि करतो एक, हे असलं मला पटत नाही. सगळा ह्यानं खेळ केलाय घराचा. निलेश भाऊनं काय केला, खेळ केला, एवढा खेळ केला तर मी शेरड आणि मसर अजिबात वाटून देणार नाही. तुला पाहिजे असलं तर दूध खा ना, किती पाहिजे तेवढं. हा, तू फसवतोय, तू मला फसवलंय. असं कधी फसवत नव्हता, पण हिशोबात तू मला फसवलंय. प्रत्येक वेळी तू हिशोब, बाबा ह्या तारखेला एवढं पैसं आपण खर्च केला, वार कोणता, मला जण बोलवलं नाही, ताराही टाकली नाही, वार टाकला नाही, नुसतं अंदाज पंच जातोय सामान आणायला, भाव जाय नाही केला तर मी विश्वास ठेवला. मी मोठ्या मनानं त्याच्यावर विश्वास ठेवला आणि त्यानं माझा विश्वासघात केला. असा भाव मी पहिल्यांदाच बघितला. मी मन माझं मोकळं ठेवून मी विश्वास ठेवला, पण त्यानं मला विश्वासाला तडा दिला. बघा, घराला एवढा खर्च होतो का? नाही होत. सगळं स्वस्त आहे. आणि शिवाय म्हणजे मी पण काम करू लागितलंय, मी कोबा करू लागितला, पाणी मारू लागितलं, पाणी भरायचो, सगळं एवढं करून सुद्धा एवढं करून सुद्धा मला वाटणी मागतोय. अरे भावा, मी वाटणी करायची असती, उचलायचं असतं तो लहान्यानं उचलायचं असतं, हे खरं आहे. पण आधी मला हिशोब दाखवणार चांगला पक्का हिशोब करिअर गेलेला शून्य वाढवून मला हिशोब दाखवतो. तुला लागा कळाय पाहिजे होतं. हा, आणि पुन्हा ती चोंबड्यानी पुढं पुढं बोलती. अगं माझ्या बायकोनं कष्ट नाही केलं, पण मी कष्ट किती करत होतो, त्यामुळं माझा हक्क आहे. आणि शेरडं तर मी लहानपणापासून राखली ती. शेरडाकडे तुम्ही दोन दिवस तर आला का? चुकून एखादा दिवस शेरड राखलेली. मसर शेरड मी राखली. आज पतूर कोण राखतंय? मी राखतोय. म्हणल्यानंतर जरी शेरड करड तुम्हाला निम्मा हिस्सा दिला तर तुम्ही उद्या इकून टाकणार.
हां, आणि तुम्ही इकल्यावर माझं काय राहिलं? म्हणून मी तुम्हाला इकायला देत नाही. तुमच्या शेड राखणं होत नाही. तुमच्या शेरडन मसर जर राखणं होत असतं तर मला म्हणले ते भाऊ तू घरी बस, मी आजच्या दिवसात शेरडाकडं, अशी दया आली असती. पण अजिबात नाही. तर तुम्हाला फक्त इकायचं आहे आणि तुमचा प्लॅन आहे वायला राहायचा. पण राहायला का वायला राहिलं तर राहावा, मला शेरडन मसरं राहू द्या आणि तुमची तुम्ही वायलं राहावा लाखपती. आणि घराची लांबी रुंदी मोजा, आणि घराची लांबी रुंदी मोजायची आणि जिथं निम्मा हिस्सा येईल तर मला पाहिजे, बाकीचं राहिलेलं तुम्ही घ्यायचं सगळं निम्म निम्म काय असेल ते. हम्म. पण असं फसवायचं धंदा करायचं नाही. तर त्याला चार ते पाच लाख रुपये गबाळ दाबायचं होतं, म्हणून त्यानं हिशोब लय मोठा लावलाय. हे चुकीचं आहे, एवढं पैसे जात नाही. तर एवढं मोठं घर तीन लाख रुपये लय झालं आणि सांगतोय आठ लाख रुपये गेलं म्हणून. काय लागा खोटं बोलतोय. अरे कोणाला खोटं बोलावं याचं तुला भान पाहिजे. लगा मी शिकल्या सवरलेला असून मला दिवसा डोळ्याला का मला तू डोळ्यात माझ्या त्यार घालतोय, लगा मला फसवतोय. तू मला कधीच फसवणार नाही. लगा मी तू लगा शेरड करड मसरं इकली, मी कधी तुम्हाला हिशोब मागितला? हिशोब का मागत नव्हतो? मी म्हणतो माझा भाव आहे, कुठं पैसे खायचं आहे, खाय ना का आपला भाव हिशोब मागतोय करतोय. लोक ही हिशोबाचं तुम्हाला सांगतो, दोघांनी आपली एक होई केली आणि शून्य वाढवल्या, झाले एवढं पैसे गेले. म्हणजे लगा येडा भाव म्हणून लगा तू किती गंडवायचं, एवढं पण गंडवायचं नसतं निलेश. निलेशराव एवढं गंडवायचं नसतं. तुम्हाला माहीतच आहे भावाचं, देवाचं आणि गावाचं ज्यानं गबाळ खाल्लंय त्याला देव कधी सुद्धा माफ करत नाही आणि त्याचं कधी सुद्धा चांगलं होत नाही. तू काय केलं, गबाळ दाबलं. तू लगा गावच्या गाव फिरत होता. तुम्ही दोघं नवरा बायको ह्या गावातनं त्या गावाला सारखं फिरताय, पै पाहुणे फिरताय. लगा मी कुठं सुद्धा या जनावरांसाठी घर सोडलं नाही. जनावरांसाठी मी घर सोडलं नाही. मी स्वतःच्या बायकोला सुद्धा फिरायला नेलं नाही. का तर जनावर आहे ती, आपली शेती आहे, आपली जनावर आहे ती, लाख मोलाची संपत्ती आहे. आणि मी रक्षण करत बसलो आणि तू उधळत बसला. तू प्रत्येक गाव फिरून फिरून पैशाचा चक्का चूर केला. अरे तू लाखानं पैसे खर्च केले, मी तुला हिशोब मागितला नाही आणि तू मला आज शेरडन मसराची वाटणी मागायला आहे. तुला लागा कळायला पाहिजे होती लागा, एवढा मोठा भाव आपली शेरड मसरं राखतोय, एवढी मोठी संपत्ती कमवून दिली आहे आणि तू लागा माझ्या विरोधात तो हा, ह्याला बघ, शेड मागा सारखं फिरावं लागतंय. ही नया नया गुडगा ना गुडगा घायला येतोय तवा ही शेरडा येते. उगच शेरड सुखाची नाही ती. लोकांना वाटतंय शेरड राखायचं सोपं आहे, पण शेरड राखायचं लय अवघड आहे दोस्तानो. भावानं मला फसवलं. भावानं किती जरी फसवलं, किती जरी फसवलं, किती जरी शून्य वाढवल्या, तर तुझ्या शून्याचा शेवट शून्यानंच होणार, एवढं ध्यानात ठेव बघ.